मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं कोणाचा हात आहे? आता तुम्ही म्हणाल की डॉक्टरांनी डॉक्टरांचं काम करावं, इकडं कशाला घुसावं? मी इकडं का घुसलोय हे तुम्हाला कळेलच. त्याआधी हा छोटासा व्हिडिओ पहा.
5-7 दिवस जाने वाली है उधर मुंबई को. पूरे के पूरे मराठी एक साथ इतनी संख्या में भारत में पहली वेळेस इतनी ताकत से मराठी मुंबई को जा रहा है. विश्वाचा रेकॉर्ड ये टूटने वाला है. इतने ताकत से मराठी मुंबई में सब बाजू से घुसेंगे.
तुमचं शिक्षण कितीही कमी असू द्या, तुमच्या घरची परिस्थिती कितीही हालाकीची असू द्या, कितीही गरिबीची असू द्या, तुमचं दिसणं कसंही असू द्या, तुमच्याकडे कुठलंही भांडवल नसू द्या, तुमच्याकडे आधीची सो कॉल्ड प्रतिष्ठा नसू द्या, तुम्हाला एखादी भाषा व्यवस्थित बोलता येत नसू द्या, याचा काहीच फरक पडत नाही. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी होण्यासाठी फक्त एकच गोष्ट महत्वाची आहे, ती म्हणजे तुमचं ध्येय गाठण्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे आणि तळमळीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. ते ध्येय गाठताना तुम्हाला तुमच्या मार्गामध्ये असंख्य अडचणी, अडथळे येतील. लोक तुम्हाला बदनाम करण्याचा, ना उमेद करण्याचा प्रयत्न करतील. अशा वेळी तुम्ही तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे. याचा अर्थ तुमचा स्वतःवर विश्वास आणि प्रचंड आत्मविश्वास असेल तर तुम्हाला तुमच्या पाठीमागं कुणाचा हात असण्याची गरज लागत नाही. आत्मविश्वास असणं आणि आपलं ध्येय गाठण्यासाठी प्रामाणिकपणे अथक प्रयत्न करणं हा मानसिक आरोग्याचा अत्यंत महत्वाचा पैलू आहे. त्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, जास्तीत जास्त मित्रांच्या बरोबर शेअर करा. धन्यवाद.